जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग तीन मूलभूत हक्क आणि त्यामधील कलम बारा ते कलम पस्तीसची माहिती बघितली आणि त्यामधील कलमाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ मात्र संपूर्ण पाहावा. वाचाल तर वाचाल या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आपल्या महत्त्वपूर्ण विचाराची एक कमेंटसुद्धा करा. आणि या अगोदरच्या आपल्या भारतीय संविधान भाग पहिला आणि दुसरा आणि भाग तीन यामधील कलमाची माहिती दिलेला व्हिडिओ जर आपण बघितला नसेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व भागांच्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यासुद्धा अवश्य पाहाव्या. संविधान भाग तीन मूलभूत हक्क यामधील सामान्यमधील कलम बारा व्याख्या. भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासनुसार या भागात संदर्भानुसार अन्यथा आवश्यकता नसल्यास राज्य मध्ये भारताचे सरकार आणि संसद आणि प्रत्येक राज्याचे सरकार आणि विधिमंडळ आणि भारताच्या हद्दीतील किंवा भारत सरकारच्या नियंत्रणाखाली सर्व स्थानिक किंवा इतर प्राधिकरणे समाविष्ट आहेत. मसुदा कलम सात कलम बारावर दिनांक पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी चर्चा झाली. मूलभूत हक्कावरील भाग तीनसाठी ही एक प्रवेशद्वार अशी तरतूद होती आणि संपूर्ण भा भागात वापरल्या जाणाऱ्या राज्य या शब्दाची व्याख्या केली होती आणि एका किरकोळ दुरुस्तीसह विधानसभेने हे कलम पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वीकारले. कलम तेरा मूलभूत हक्काशी विसंगत किंवा त्यांचे अवमान करणारे कायदे. भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक या संविधानाच्या प्रारंभाच्या लगेच आधी भारताच्या क्षेत्रात लागू असलेले सर्व कायदे जेथपर्यंत ते या भागातील तरतुदीशी विसंगत असतील तेथपर्यंत अशा विसंगतीच्या प्रमाणात रद्दबातल असतील. दोन, राज्य असा कोणताही कायदा करणार नाही जो या भागाद्वारे प्रदान केलेले अधिकार हिरावून घेतो किंवा कमी करतो आणि या कलमाचे उल्लंघन करून केलेला कोणताही कायदा उल्लंघनाच्या प्रमाणात रद्दबातल असेल. तीन, या लेखात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसल्यास अ कायदा मध्ये भारताच्या प्रदेशात कायद्याचे बल असलेला कोणताही अध्यादेश, आदेश, उपविधी, नियम, नियमन, अधिसूचना, प्रथा किंवा प्रथा समाविष्ट आहे. ब अंमलात असलेले कायदे यामध्ये या संविधानाच्या प्रारंभापूर्वी भारताच्या प्रदेशात विधिमंडळाने किंवा इतर सक्षम प्राधिकरणाने पारित केलेले किंवा केलेले कायदे समाविष्ट आहेत आणि पूर्वी रद्द केलेले नाहीत, तरीही असा कोणताही कायदा किंवा त्याचा कोणताही भाग त्यावेळी अजिबात किंवा विशिष्ट क्षेत्रात लागू नसू शकतो. चार, या अनुच्छेदातील काहीही कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत केलेल्या या संविधानातील कोणत्याही दुरुस्तीला लागू होणार नाही.
मसुदा कलम आठ कलम तेरावर संविधान सभेत दिनांक पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी चर्चा झाली. त्यात असे घोषित करण्यात आले की संविधानाच्या प्रारंभी अस्तित्वात असलेला कोणताही कायदा जो भाग तीनशी विसंगत असेल तो रद्दबातल ठरेल. आणि हे मसुदा सुधारित मसुदा कलम दिनांक एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वीकारण्यात आले. मित्र हो, भारतीय संविधान भाग तीन मुलभूत हक्क यामधील सामान्य श्रेणीतील कलम बारा आणि कलम तेराची सविस्तर माहिती आपण बघितली. कलम बारा राज्याची व्याख्या देते आणि राज्याची त्यांच्या नागरिकाप्रती असलेली जबाबदारी देखील परिभाषित करते. तर कलम तेराला चार पटीत सादर करते, जे मूलभूत हक्काची संकल्पना अधिक शक्तिशाली बनवते आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम देते. कलम तेरा कोणताही कायदा विसंगत असल्यास किंवा व्यक्तीच्या मूलभूत हक्कामध्ये कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करत असल्यास तो रद्दबातल घोषित करून व्यक्तीच्या मूलभूत हक्काचे संरक्षण करते. कलम तेरा केवळ भारतीय संविधानाच्या श्रेष्ठतेवर भर देत नाही तर न्यायालयीन पुनरावलोकनाचे मार्ग देखील उघड करते. यानंतर संविधान भाग तीन मुलभूत हक्क यामधील समानतेचा अधिकार या श्रेणीतील कलम चौदा ते कलम अठरापर्यंतची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संविधानातील मूलभूत हक्क समानतेचा अधिकार यावर आधारित असलेल्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या वाचाल तर वाचा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना व्हिडिओ शेअरही करा. जय भीम, जय संविधान.